फीड थोडंसं केलं आणि तिला लगेच खूप उलटी झाली.
ए!
नानूला आवडलं. नानू, हे इथे टाकायचं बेटा, हे घे तू इथे.
कोणी आणली का ही?
हा?
कोणी आणली?
गण्याने.
अच्छा. नानू कसा?
हा, घे घे, घेऊन जा आपली बॅग. हा, घेऊन जा हळू हळू. तू भी हो आधी नाही का?
वा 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 वा, this is nice, I like it. पिऊन दाखव, पाणी पिऊन दाखव.
पिऊन घे, पाणी पिऊन घे.
Very good.
भाता देऊ नाही आणि पेरू देऊ, पेरू पेरू देऊ. करोती कल्याणम.
कुठे गेलो होतो मम्मी? नानूच्या हँड्स कुठे? Hands.
Hey you all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि काल होता अनायाचा बर्थडे, आज दुसरा दिवस. सकाळी आम्ही एकदम 9 वाजताच उठलो, इतकं थकायला झालं होतं काल दिवसभर. आणि अनायाची थोडीशी चिडचिड, आणि असं वाटलं होतं की बर्थडेहून आल्यावर अनाया लगेच झोपणार आहे, कारण ती दुपारी झोपली होती, त्यानंतर ती झोपलीच नव्हती. पण घरी आल्यावर त्यांनी इतका दंगा घातला आणि ती 12:30 1ला झोपली तिच्या रोजच्या टाईमवर. आणि मग त्यानंतर आम्ही झोपलो, उशीर झाला आणि गप्पा गोष्टी सगळ्या गोष्टींमध्ये. मग सकाळी पण लेट उठलो. आई आणि मम्मी उठून त्यांनी त्यांची सगळी कामं आवरून घेतली होती. आम्ही झोपलो होतो आणि उठलो, आता फ्रेश झालो, चहा नाश्ता झालेला आहे. आता म्हणतं चला सगळ्यात महत्त्वाचं काम करूया, म्हणजे गिफ्ट्स खोलणे. मला तर खूप जास्त एक्साइटमेंट असते की गिफ्ट्स खोलायचे आहे, काय आलं बघायचं. सध्या अनाया लहान आहे म्हणून तिला नाही आहे, तर पुढच्या वर्षी ती दुसऱ्या दिवसाची वाट पण बघणार नाही, त्याच दिवशी खोलायची असणार आहे आम्हाला. पण आता म्हणतं चला आपण सगळे मिळून गिफ्ट्स खोलू आणि मग पुढची दिवसभराची कामं होतील. तर चला आता गिफ्ट्स ओपन करतो आम्ही आणि दाखवते मी तुम्हाला की काय काय गिफ्ट्स आले आहे अनायाला. अनायाला एवढे सारे गिफ्ट्स आलेले आहे आणि अनायाला काही इंटरेस्ट दिसत नाहीये गिफ्ट्स ओपन करण्यामध्ये. आपणच करू.
अनायाला शेंगा खाण्यामध्ये.
हो.
नानू शेंग नाही खावते.
आणि घरचे आले म्हणजे असं सगळं असतं घर एकदम. दोन एक मस्त टॉय आलेला आहे. ऍक्च्युली मी हे टॉय घेणारच होती अनायासाठी, कारण हे 1 month 1 year plus बेबीजसाठी आहे आणि ते खेळायला त्यांना मज्जा येते किंवा त्यांना कळते आता. हे
हे तर पण आपण आणलं होतं ना?
आहे आपल्याकडे, पण हे असं त्याला हे नाहीये, हे वाला.
अच्छा, याच्यातलं 50% आहे, 50% नाही.
हा, हे असं त्याच्यात बॉल दोन दोन आहे वाटतं त्याच्यामध्ये. तर त्यांना हे असं असं पण करायचं असतं आणि हे असं लावून हे असं लागू शकते कामाला.
हा,
हे पहा, टाक इथे, टाक ना इथे टाक. हो, दुसरं जाऊ नको तू, इथे टाक, इथे टाक, इथे टाक. सोडशील नाही हातातला बॉल.
कुठे ते अंकित त्याच्यावर कुठे ठेवलं ना अंकित, ते तरी जाते.
हा हा, ठेव बेटा इथे.
फोन नाही आहे नानू, टॉय आहे ते.
हा ना, ते आवाज येऊन राहिला ना.
हा मग तेच तर.
गाडी आहे वाटते.
ही गाडी आहे.
हा.
हे गाणं म्हणूनच.
अच्छा.
ते लावा लागते, पूर्ण फिट करावं लागते त्याला, मग ते गाणं म्हणून म्हणून चालते.
सगळ्यात चांगलं गिफ्ट आहे.
त्याच्यावर बस.
वाव, चलो नानू को गड्डी भी आई.
अरे.
त्याच्यातलं सेल काढून बघ किंवा पेपर टाकून द्यायला लागेल. नानू.
आणि हे नानूची गाडी असेंबल करणं चाललंय आणि तिला एवढी खुशी होत आहे.
हो हो हो.
ओ बेटा, आणि ही कोणी आणली बेटा तुला? घन्या काकांनी आणली मग ही छान छान गाडी. तू बसणार गाडीवर? तू करणार आहे का बेटा? दादाला डॅडला मदत करताय तू?
थांब, हे लावून आणू आपण हं? नानू, ते बघ काय आहे.
नानू, हे बघ तुला काय आलं बेटा. बसण्याची खुर्ची पण आली ना तुला. वा वा वा.
वा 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 वा.
हे बघ नानू, तू अशी बसशील का याच्यावर? अशी बसशील तू? नाही बसशील?
नाही नाही.
बसशील ना बा, मस्त आहे ना. चला, हे आता नंतर फुगवावं लागेल आपल्याला. छान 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 छान.
हम्म.
हे नानू, you got luggage.
अरे वा.
अरे बापरे, क्यूट बॅग.
वा वा वा, नानू कुठे जाणार आहे ट्रिपला आता?
नानू कुठे चालली बेटा? हे घेऊन जायचं तुला? वा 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 वा. हा, नाईस नानू, नाईस. ओ बाबा, तुला कुठे झाली नानू? तू जाणार घेऊन? तू स्वतःचा भार सांभाळ बेटा आधी.
<laughs>
3+ इयर्स साठी आहे ती. ठीक आहे, थांब, काढून ठेवते मी.
Wow Nanu, so nice.
Nanu, you are kiddo for this. नानूला खुशीचा बघ. बर, जाऊ दे. ठीक.
Very nice.
हा. आणि या मिरर मध्ये तू खूप क्लिअर दिसत असेल ना? दिसतंय ना क्लिअर? हो हो ना. हो बाबा, हो बाबा. बापरे नानू, तुला कोंब पण आला ग, कोंब पण आला. बापरे बापरे.
<laughs> गप्पा करताय का नानू तू स्वतःशी?
हा, मिरर मध्ये बघत आहे रे नानू. हा. बाबा नानू, लिपस्टिक, लिपस्टिक्स ग.
पाडला.
बापरे, लिपस्टिक्स पण याच्यात. वा वा वा. बरं, तू लिप बाम लावते का?
बघ नानू, आपल्याला कळलं पण नाही, आपल्याला वाटलं ट्रॅव्हलिंग बॅग आहे.
ट्रॅव्हलिंग बॅग आहे बघा. चला. हा, काय काय? अरे बापरे, नेकलेस असेल मला वाटतं. हा. आ, तुला चालतं पण आहे ना.
हे मस्त आहे अंकिता.
हा. नानूला क्यूट क्यूट ड्रेस पण आलाय. नानू, बाबा बाबा, नानूला टॉवेल पण आला. नानू, हे पण ग्लास पण आला, दूध प्यायला ग्लास. हे पण बाबा म्हणतोय.
वा वा वा.
नानू दूध पिते?
हो, नानूला कळते कसं प्यायचं ते. नानू, हो हो, very nice, very nice.
Very good, very good. Claps claps. मोठ्या व्हिडिओत पण घेऊन घे. छुनछुन आले, छुनछुन छुनछुन छुनछुन. पाहिजे तुला? तुला सगळंच पाहिजे का बेटा?
5 मिनिटं झाले की ते बोर दुसरं.
ते बोर झालं की दुसरं. तिला जी मजा येऊन राहिली, इतकं सगळं काही माझ्यासाठी. देऊन दे. पुढच्या वर्षी पुढच्या पुढच्या वर्षी मला काय आलं दाखव.
नानू, ते that's not for you to play बेटा.
हे खेळायचं नाहीये बेटा.
हे एवढ्या सगळ्या गोष्टी आहे बघ.
हे घे, हे हे घे, हे खेळ. झालं.
डोकं दुखतंय बेटा खरंच.
डोकं पाहिजे दुखून राहिलं.
बापरे, वॉच that नानू.
अरे तिचा एक्सप्रेशन पाहिजे यार.
वा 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 वा.
नानू, इकडे बघ, दादाकडे बघ.
वा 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 वा.
नानू, हे ना असं लावायचं असतं बेटा, हे असं.
वाव.
हा बॉल ना टेक्निकल आहे.
<laughs> मम्मा आणि तू दोघीच खेळा मग तो.
हे असं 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 लावायचं असतं हे. हा, असं काढून असं लावायचं असतं हे बेटा, ठीक आहे. आणि हा बॉल पूर्ण निघतो, असेंबल करावा लागतो हा बॉल, ठीक आहे. तू करशील? हा, जमेल का तुला?
ये नान, ये Nanu will do it.
And one more thing Nanu, बापरे, हे बघ, हे बघ, अजून काही काही आहे ग बेटा, खूप काही काही आहे याच्यात.
अरे वा, लॉट्स ऑफ गेम्स नानू. वा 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 वा. अरे वा वा.
आणि गिफ्ट वगैरे ओपन करून झाले, सगळं आवरलं, घर आवरलं, कारण सगळा पसारा झाला होता. मग त्यानंतर आता आईने मस्त स्वयंपाक केला तेवढ्या वेळात, कारण मी सकाळपासून गिफ्ट आवरण्यात आणि उशिरा उठली सगळं. तर आईने स्वयंपाक करून ठेवला. अनाया आजीजवळ होती, त्याच्यामुळे मग सांभाळायचं पण टेन्शन नाही, मी एकदम फ्री फ्री आहे. आणि आता आम्ही जेवायला बसलो. रोशन जेवण वगैरे करून ऑफिसला गेलेला आहे, कारण एवढी गर्दी असताना घरात तर त्याचं काय काम होणं शक्य नव्हतं. मग तो ऑफिसला गेला. आणि अनायाला जेवायचं का म्हटलं तर नको, भात नको, तिला पेरू हवा आहे आणि ती आता मस्त पेरू खात आहे. तर मी तुम्हाला दाखवते, आम्ही जेवण करायला बसलेलो आहे. तू काय खाते बेटा?
Bye bye.
भाता देऊ? भाता नाही, तू तर खात आहे पेरू.
छान छान.
छान आहे का? छान आहे नानू.
आवडला.
पेरू कसा आहे सांग मला. नाही सांगत?
कसं आहे मग सांग ना मग, कसं आहे पेरू?
तिला पेरू खायचा आहे. आणि इकडे आम्ही जेवायला बसलेलो आहे. मम्मींनी सगळं शेतातलं भाजीचं वगैरे घेऊन आल्या होत्या. तर इकडे मस्त आलू वांग्याची प्लस त्याच्यामध्ये तुरीचे दाणे आहे, त्याची भाजी केलेली आहे.
दाणे दाणे.
आणि असा आजचा आमचा हा मेन्यू. हे नानू, नानू ग, गिफ्ट्स आवडले तुला सगळे? नाही? हो रे,
हो हो हो, छान छान.
हो म्हणा, हो. Yes, claps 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 claps. हा, आवडले आवडले. गाडी चालव, ये,
आ जाओ आंटी के पास.
चला चला.
एखादे कपडे घेतो तो.
आली मोत्याची वात, दिवा जळो सारा रात, आमचा नमस्कार सद्गुरुनाथ. असे म्हणा म्हणा.
तुला कसं झालं नो?
सोन्याची दिनाली मोत्याची वात, दिवा जळो सारा रात, आमचा नमस्कार सद्गुरुनाथ. है ना?
चलो, शुभम करोती म्हणा.
हा, शुभम.
शुभ आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशायम दीपक ज्योती नमस्तुते.
आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय ज्योती नमस्तुते.
दिव्या दिव्या दीपक काय, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी.
दिव्या दिव्या दीपक कानी कुंडल मोती ह, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळला देवा
बॉल मध्ये सगळं लक्ष.
हा, जय बाप्पा. हा
हा, गुड. नानू बघ कशा रेडी झाला नानू. असं छी छी खाते तू ते. घाण आहे बेटा, घाण आहे. आणि तुला इथे नख लागलं वाटते. बरं, तुला जय बाप्पा करायचं आहे का? हा, बर, जय जय करायचं आहे. बर, आता आपण कुठे चाललो? भूर चाललो. सांगून दे सगळ्यांना, भूर चाललो. असं खाऊ नये बेटा, छी छी येते.
दे दे दे, ठेवून देऊ आपण. दे आता भरू चाललो आपण. चला गाडीत जाऊ आपण, गाडीत जाऊ ना गाडीत.
नाही नाही, बरं, नको देऊ, नको देऊ.
नाही जात.
आणि आता संध्याकाळी आज पूर्ण दिवसभर नानूची ड्युटी आजींकडे होती. अरे, आणि आता आम्ही संध्याकाळी मस्त रेडी झालेलो आहे. तुम्हाला अनायाचे दात दिसले का? दात, अनायाचे दात दिसले का? कुठे अनायाचे दात? आज दिवसभर अनायाला आजींकडे सोपवून मी माझी सगळी कामं आवरलेली आहे. माझं एडिटिंग वगैरे झालं आणि त्याचमुळे मी आज लगेच अनायाच्या बर्थडेचा व्हिडिओ टाकू शकत आहे. आता उद्या व्हिडिओ येणार आहे. आज मी एडिटिंग वगैरे करून पोस्ट केला आणि अनाया दिवसभर आजींकडे राहिली, पण मध्ये झोपली होती, तिला खाऊ घातलं. मधून मधून मी बघताय, पण माझं काम बऱ्यापैकी होत आहे आजी असल्यामुळे. तर आता सगळं आम्ही आवरून चाललेलो आहे गण्याकडे. मम्मीला आणि आईला इन्व्हिटेशन होतं, तर मग त्यांच्याकडेच जेवण आहे आज, डिनर तिकडेच आहे. रोशन अजून ऑफिसवरनं आलेला नाही आहे. त्याला पण इतकी छान संधी मिळालेली आहे ना काम करायची. त्याचं झालं की मी पूर्ण सगळं काम माझं संपवून येणार आहे, कारण ती असल्यामुळे आम्हाला कामावर खूप कॉम्प्रोमाइज करावं लागतं आणि तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं. तर आता कोणीतरी बघायला आहे तर त्या संधीचा फायदा घेतला पाहिजे. तर तोही घेतो आहे आणि मी पण घेते आहे. आणि आता संध्याकाळी सगळं आवरून आम्ही निघालेलो आहे गण्याकडे जायला. रोशन नसल्यामुळे आम्ही कॅबनी चाललेलो आहे आणि मग रोशन तिकडे आम्हाला पिक करायला येईल डिरेक्टली. तर चला आता निघूया. आणि उद्या आहे मकर संक्रांती, पण आमची काहीच तयारी झालेली नाही आहे आणि माझ्याकडे टू व्हीलर नाही आहे आणि रोशन घरी नाही आहे, त्याच्यामुळे मग कसं जायचं सगळं घ्यायला. अनायाचा ड्रेस राहिलेला आहे, वाण मला द्यायचं ते सामान राहिलेलं आहे आणि मला ते उद्याच करायचं आहे अनायाचं बोरनान, कारण मग परवा मम्मी आणि आई चाललेले आहेत परत, त्यामुळे मग उद्याच करायचं आहे. म्हणून मग आता सगळं जे काही आहे ते उद्याच होईल. तर बोरनानचा जे काही ब्लॉग राहील ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सगळं बघायला मिळेल, शॉपिंगपासनं तर बोरनानपर्यंत.
तर आतासाठी चला आपण घराकडे जाऊ. आपण भूर कुठे चाललो? भूर.
कोण आहे ना?
काकूला मला स्वयंपाक झाला का? भूक लागली.
नाही, यायचंच आहे, इथंच आहे.
आज पहिल्यांदाच झालं होतं की अनाया दिवसभर रोशनला बघितलेलं नाही आहे तिने. त्याच्यामुळे तो आल्याला ती त्याला एवढी चिपकून बसली होती. तिला असं थोडंसं असं होत होतं की बापरे, हा कुठे गेला होता दिवसभर. पाहुणचार रेडी करून ठेवलाय आणि एकदम आमच्या विदर्भातल्या सारखी वांग्याची भाजी झालेली दिसते. आता खाल्ल्यावर सांगते. विदर्भात वांग्याची भाजी एकदम फेमस आहे, आलू वांग्याची भाजी. आणि इकडे आम्ही मस्त सगळे जेवायला बसलेलो आहे. चला या.
आता झोपून जा ना पिल्लू.
गाय गाय करा, गाय गाय करा, गाय गाय करा, करा गाय गाय.
ए छोटू बेबी, पकड पकड पकड.
आता मारू नये दीदी मला, हं? मारू नये मला.
नाही म्हणा, नाही नाही म्हणून दे.
मला मारू नये, मारू नये मला. येते अजून ते.
नानू आजूला का
आता मारू नये. गाय गाय करा लागते आता, गाय गाय करा.
झाली आता गाय गाय तिची. अरे बाबा रे.
दे मारून एक वेळा. अरे बाबा.
गंमत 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 गंमत.
गंमत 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 गंमत. बच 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 बच, गंमत गंमत.
झालं झालं झालं, खूप झालं.
हा ठेवतो तो पहिले मी असताना
आता नाही मारू दीदी, आता नाही मारू, नाही मारू आता.
सगळ्याला घाबरून टाकलं होतं.
शंपा आता, शंपा आता. हो शंपा, पायरे रोशन, शंपा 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 मारणं शंपा आता.
शंपा
हो शंपा, गाय करा आता, गाय गाय
एक पप्पा दे ना मग सोना,
गाय गाय
गाय गाय.
एक पप्पा दे ना मग.
झाय म्हणा, झाय झाय.
नाही बाबा, नाही बाबा, नाही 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 नाही.
ओ ना रडू पप्पी घेतली आजी ना.
मला मार ना मग मला.
बरं बरं.
काय करून दे नानू. Bye, good night.
Good night, good night.
आता मारायचं नाही दीदी मला. काय
दीदी मारणार आजूला.
दीदी, आता मारायचं नाही,
चालले.
किती हुशार आहे हो हे.
मारायचं नाही दीदी आता. आता राहू दे, बस झाला आता. तिकडे येऊ, तिकडे येऊ मा. बरं बरं, जवळ येऊ दीदीच्या.
गंमत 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 गंमत.
गंमत गंमत गंमत.
गम्मत.
दीदी, दीदी, हँड्स कुठे आहे दीदीचे हँड्स?
हा, नानूचे हँड्स कुठे हँड्स? हा, नानूचे हँड्स कुठे आहे? हा, परत एकदा नानू, परत एकदा.
आदित्य बिर्ला.
नानूचे हँड्स कुठे आहेत?
आता व्हिडिओ टाका, आदित्य बिर्ला मधून आणलं दीदीला आणि दीदीने गुण केले.
यो कसं का नानू, हँड्स कुठे आहे? यक. हा नानू, परत एकदा हँड्स. चलो, वन मोर टाइम. कुठे आहे नानूचे हँड्स? अच्छा, नानूचे केस कुठे आहे ग बेटा? केस आहे का नानूला? ओ वाव. आणि नानू लिप बाम कशी लावते बेटा? लिप बाम लावून दाखव, लिप बाम.
ओ, ओ.
ओ नो ऑल. लिप बाम कसा लावतो नानू? ओडे बापे, ओडे बापे, ओडे बापे. आणि नानूला पावडर पण येते अंकितला. ये. अच्छा ठीक आहे नानू, चल पावडर पण लावून दाखव आपण.
म्हणते ना.
आणि आता वाजले 12:30. मॅडम एकदम जोशमध्ये आलेले आहे. आणि नंतर काय झालं हे पण सांगते. ॲक्च्युली आम्ही तिथे होतो, आमचं जेवण वगैरे सगळं झालं आणि ही थोडीशी अशी शांत शांत झाली होती, पण आम्हाला वाटलं झोप आली असेल, मग म्हणून मी तिला फीड करायला गेलं माझं जेवण झाल्यानंतर. आणि फीड थोडंसं केलं आणि तिला लगेच खूप उलटी झाली. मग एक झाली तर नॉर्मल होतं, ठीक आहे, होते कधी कधी असं, खाण्यात काही नवीन आलं असेल. आणि आता कसं थोडंसं काल बर्थडे होता, थोडासा केक खाल्ला गेला, अशा गोष्टी ठीक आहे असं म्हणून आम्ही एवढं टेन्शन नाही घेतलं. पण थोड्या वेळात परत एक उलटी झाली आणि मग त्याच्यानंतर ती थोडीशी अशी सायलेंट पण झाली. मग आम्हाला थोडीशी भीती वाटली की बरं असं कसं काय बा, काय म्हणजे एकदम कसं काय उलटी झाली. आणि आम्ही तेव्हा घण्याकडेच होतो. म्हटलं जाऊ दे, आपण घरी गेल्यापेक्षा एकदा डॉक्टरांना दाखवून देऊ. 10:30 वाजले होते, म्हटलं रात्र खराब होण्यापेक्षा आपण दाखवून देऊ. म्हणून आम्ही लगेच आदित्य बिर्लामध्ये गेलो आणि दाखवलं तर काही झालं नाही म्हणे. कधी कधी असं काही खाण्यामुळे स्टमक अपसेट होतं थोडंसं, म्हणून त्यांनी एक सिरप दिलं फक्त. आणि मॅडमचं एक 2.5 mlमध्ये डायरेक्ट मॅडम चार्जेस आल्या.